विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana educator यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या सरळसेवा परीक्षा आहे 2024मध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये जो सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत. दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये 25 प्रश्न असणार आहेत. TCS आणि IBPS पॅटर्ननुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, जेणेकरून डेली 25 प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 2023मध्ये अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, प्रोफेसर क्लोडिया गोल्डिन यांना 2023मध्ये अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे. भारताच्या मध्यभागी असलेले शहर पुढीलपैकी कोणते? राईट आन्सर आहे नागपूर हे भारताच्या मध्यभागी असलेले शहर आहे. पंचायत समितीच्या सभेचे अध्यक्षपद स्थान कोण भूषवितो? राईट आन्सर आहे सभापती हे पंचायत समितीच्या सभेचे अध्यक्षस्थान भूषवितात. आगा खान पॅलेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे पुणे या ठिकाणी. दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहे? राईट आन्सर आहे गोदावरी नदी. देशातील पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री कोण आहेत? राईट आन्सर आहे सुषमा स्वराज. राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव काय? राईट आन्सर आहे गोविंदाग्रज. PM Vishwakarma योजना डॅडॅश रोजी लॉन्च करण्यात आली आहे. राईट आन्सर आहे 17 सप्टेंबर 2023ला ही योजना लॉन्च करण्यात आली. गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार कोणत्या वर्षी बांधण्यात आले? राईट आन्सर आहे 1911 साली. कुरुक्षेत्र हे ऐतिहासिक ठिकाण कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 हरियाणा. कॅपिटल आहे चंदीगड. पंजाबचे देखील चंदीगड आहे. हिमाचल प्रदेशचे आहे शिमला. महाराष्ट्राचे आहे मुंबई. भारतातील कोणत्या नदीला वृद्ध गंगा म्हणतात? राईट आन्सर आहे गोदावरी. भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्काराची सुरुवात कोणत्या साली करण्यात आली?
राईट आन्सर आहे 1954. संगाई महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? राईट आन्सर आहे मणिपूर. डॅडॅश हे बालगंधर्व या नावाने महाराष्ट्राला विशेष परिचित आहेत. राईट आन्सर आहे नारायण श्रीपाद राजहंस. तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळते? राईट आन्सर आहे निलगिरी या ठिकाणी. शरावती नदीवर जोग धबधबा हा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे कर्नाटक राज्य. कॅपिटल आहे बँगलोर. बायबल या ख्रिस्ती धर्मग्रंथाचे मराठीत भाषांतर कोणी केले? राईट आन्सर आहे पंडिता रमाबाई यांनी. ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले व्हॉइसरॉय डॅडॅश होते. राईट आन्सर आहे लॉर्ड कॅनिंग. भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे तामिळनाडू. कॅपिटल आहे चेन्नई. 1922मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? राईट आन्सर आहे चित्तरंजन दास. नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय कोण होते? राईट आन्सर आहे रवींद्रनाथ टागोर. मराठी भाषा दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? राईट आन्सर आहे 27 फेब्रुवारी. खालीलपैकी कोणत्या मातीला लोम असे नाव आहे? राईट आन्सर आहे पोयटा माती. कोर्टमधील सुनावणी लाईव्ह स्ट्रीमिंग करणारे पहिले उच्च न्यायालय कोणते? राईट आन्सर आहे गुजरात उच्च न्यायालय. पुढीलपैकी कोणता कर हा प्रत्यक्ष कर आहे? राईट आन्सर आहे आयकर, ज्याला आपण इन्कम टॅक्स देखील म्हणतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण 4200+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त 99 रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या PDF आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून 2022 ते डिसेंबर 2023 तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये.
तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण 31 टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये 15 क्वेश्चन आहेत, 30 मार्क. तसेच मिक्स्ड 40 टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1800+ प्रश्न 129 रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर 15 तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण 10 टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1300+ प्रश्न तुम्ही 129 रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण 1100+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त 129 रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी 32, सामान्य ज्ञान 30, इंग्लिश 21 आणि बुद्धिमत्ता 20 असे एकूण 130 टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त 249. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. PDF देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये 10 प्रश्न आहेत, 15 मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण 4000+ प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त 199 रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व PDFचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.